कसाराचा निशब्द थरार. फक्त नाव ऐकूनच अंगावर काटा येतो, नाही का? आजची ही कहाणी अशाच एका प्रवासाची आहे. एक असा प्रवास जिथून परत येणं हेच खूप मोठं नशीब मानलं जातं. चला तर मग ऐकूया ही गूढ आणि तितकीच भयानक कथा. पण ही कहाणी सुरू करण्याआधी एक छोटासा प्रश्न विचार करण्यासारखा. एखादी व्यक्ती आपल्या नोकरीसाठी किती दूर जाऊ शकते, कोणती जोखीम घेऊ शकते? हा विचार जरा मनात असू द्या, कारण आपली आजची कथा याच प्रश्नाभोवती फिरते. तर ह्या कथेचा जो नायक आहे त्याचं नाव आहे रोहन. मुंबईतल्या एका मोठ्या कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये तो फील्ड ऑफिसर म्हणून काम करतो. आणि या सगळ्याची सुरुवात होते एका अगदी अगदी सामान्य वाटणाऱ्या कामामुळे. त्याला ऑफिसमधून ऑर्डर येते की कसाराजवळच्या एका दुर्गम ठिकाणी कंपनीची साईट आहे, तिथे जाऊन इन्स्पेक्शन करायचंय. आता प्रवास तसा लांबचा होता, म्हणून त्याने विचार केला की आज नको, उद्या जाऊ. एक साधा सरळ निर्णय, नाही का? पण त्याला कुठे माहीत होतं की हाच एक निर्णय त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकणार आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी त्याचा प्रवास सुरू झाला. पण सुरुवातीपासूनच काहीतरी गडबड होती. म्हणजे बघा, काहीच ठरवल्याप्रमाणे होत नव्हतं. आदल्या दिवशीचा प्लॅन तर रद्द झालाच. दुसऱ्या दिवशी तो ट्रेनने निघाला, पण ट्रेन ती पण तासन तास लेट होती. जेव्हा तो कसारा स्टेशनवर उतरला तेव्हा अक्षरशः भर दुपार झाली होती आणि ऊन मी म्हणत होतं. पण खरी विचित्र गोष्ट तर स्टेशनच्या बाहेर घडली. त्याला पहिला धक्का बसला. एकामागोमाग एक दोन रिक्षावाल्यांनी त्या साईटवर यायला चक्क नकार दिला. आता सांगा, रिक्षावाला भाडं का नाकारेल? रोहनसाठी हे खूपच अनपेक्षित होतं. शेवटी तिसरा रिक्षावाला तयार झाला, पण त्याची एक अट होती. तो म्हणाला, मी पूर्ण साईटपर्यंत नाही येणार, फक्त फाट्यापर्यंत सोडेन. म्हणजे तिथून पुढे तब्बल 3 किलोमीटर रोहनला चालत जायचं होतं. आता दुसरा काहीच पर्याय नव्हता, म्हणून रोहनने ते मान्य केलं. रिक्षा तर सुरू झाली आणि त्यासोबतच सुरू झाली धोक्याची कुजबूज. रिक्षा गावाबाहेरच्या एका शांत रस्त्यावरून जात होती. तेवढ्यात रिक्षावाल्याने विचारलं, साहेब, तिकडे कशाला चाललात? रोहनने सहज उत्तर दिलं, अरे, मी कंपनीचा ऑफिसर आहे, इन्स्पेक्शनला चाललोय. हे ऐकल्यावर तो रिक्षावाला एकदम गप्प झाला आणि मग अगदी दबक्या आवाजात म्हणाला, साहेब, शक्य असेल ना तर तिथे जाऊच नका, जीवावर बेतू शकतं. आता रोहनला वाटलं हा माणूस उगाच अंधश्रद्धाळू दिसतोय. तो मनातल्या मनात हसला. पण फाट्यावर पोचल्यावर एक अजूनच धक्कादायक गोष्ट घडली. त्या रिक्षावाल्याने भाड्याचे पैसे घ्यायलाच नकार दिला. या पैशांची काय किंमत साहेब? फक्त एवढंच बोलून तो रिक्षावाला एक क्षणही न थांबता वेगाने रिक्षा वळवून निघून गेला.
रोहन तर पुरता गोंधळून गेला होता, पण काय करणार, काम तर करायचंच होतं. आणि मग सुरू झाला रोहनचा तो 3 किलोमीटरचा पायी प्रवास. विचार करा, रणरणतं ऊन होतं आणि अचानक कुठून आली कोणास ठाऊक, पण एक प्रचंड थंडगार वाऱ्याची झुळूक आली आणि निघून गेली. हे इतकं अनैसर्गिक आणि विचित्र होतं की विचारू नका. चालत चालत अखेर तो साईटवर पोचला आणि तिथे पोचल्यावर त्याला सामोरं जावं लागलं एका भयान, अस्वस्थ करणाऱ्या शांततेला. एखाद्या कन्स्ट्रक्शन साईटवर काय असतं? मशिनरीचा तो घडघराट, कामगारांची लगबग, बोलणं, आवाज, बरोबर? पण इथे यातलं काहीच नव्हतं. अक्षरशः स्मशान शांतता होती. कामगार तर होते, पण ती सगळेजण एकदम शांत, स्तब्ध बसले होते, जणू काही त्यांची वाचाच हरवली होती. रोहनला काही कळेच ना, तो कोणाला तरी काहीतरी विचारणार, तेवढ्यात एक कामगार धावत पळत त्याच्याजवळ आला आणि अगदी कळकळीने म्हणाला, "साहेब, इथून जिवंत परत जाताय हेच खूप आहे. माझी एक विनंती आहे, ही नोकरी सोडून द्या. नोकऱ्या खूप मिळतील, पण गेलेला जीव परत नाही मिळत." हा तिसरा आणि सगळ्यात मोठा इशारा होता. आणि मग येतो तो एक फोन कॉल, जो सगळं चित्रच पालटून टाकतो. रोहन त्या कामगाराशी बोलतोय, त्याच्या डोक्यात विचारांचं काहूर माजलंय आणि तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. स्क्रीनवर नाव बघतो, बॉसचा फोन होता. रोहन फोन उचलतो आणि पलीकडून त्याचा बॉसचा प्रचंड घाबरलेला आवाज येतो. बॉसचा पहिला प्रश्न, "अरे, तू कसाऱ्याला पोचला? तू अजून जिवंत कसा आहेस?" हा एक प्रश्न आणि रोहनच्या पायाखालची जमीनच सरकली. तो जागेवरच थिजून गेला. काही न बोलता त्याने फोन कट केला आणि त्याच क्षणी त्याच्या मागून एक काळीज चिरणारी भेदक किंकाळी ऐकू आली. त्या एका क्षणात रोहनने कसलाही विचार केला नाही. कोण, काय, कसलंही कुतूहल नाही. डोक्यात फक्त एकच विचार होता, इथून पळायचं. जगायचं असेल तर पळायला हवं. आणि तो मागे वळून न पाहता जीव मुठीत धरून फक्त धावत सुटला. तो धावत होता, धावत होता, थेट स्टेशन येईपर्यंत. तो थरार आता मागे सुटला होता. पण आता वेळ होती एका अंतिम निर्णयाची. त्याचे हात अजूनही भीतीने थरथरत होते. त्याने थरथरत्या हातानेच फोन काढला आणि आपल्या बॉसला एकच छोटासा मेसेज टाईप करून पाठवला, "मी ही नोकरी कायमची सोडतोय." मेसेज पाठवला आणि त्याने फोन स्विच ऑफ करून टाकला आणि डोळे घट्ट मिटून घेतले. तिथे नक्की काय घडलं? ती किंकाळी कोणाची होती? आणि सगळ्यात महत्त्वाचं, बॉसला हे सगळं कसं माहीत होतं? या कुठल्याच प्रश्नांची उत्तरं आता त्याला नको होती, कारण एकच गोष्ट महत्त्वाची होती, तो जिवंत होता. आणि ही कथा आपल्याला इथेच एका मोठ्या प्रश्नावर सोडून जाते. काही प्रश्नांची उत्तरं ती कधीच मिळत नाहीत. पण जेव्हा बक्षीस म्हणून आपला जीव वाचत असेल, तेव्हा त्या न मिळालेल्या उत्तरांना खरंच काही किंमत उरते का?